भारतीय जनता पार्टी वणी शहराध्यक्षपदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, भारतीय जनता पार्टीचे नेते, सरस्वती विद्या मंदिर वणीचे संचालक, क्षत्रिय आहिर शिंपी समाज वणीचे अध्यक्ष, यशस्वी कलेक्शन आणि यशस्वी क्लासेसचे संचालक प्रमोद वासुदेव भांबेरे यांची निवड करण्यात आली आहे. वणी येथील तालुका अध्यक्ष नरेंद्रभाऊ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हे जाहीर करण्यात आलं. वणी येथील भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आलेला हा निर्णय खासदार डॉक्टर भारती पवार यांच्या वणी दौऱ्याच्या वेळी घेण्यात आला. प्रमोद भांबेरे यांचा सत्कार आणि अभिनंदन डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच वणी ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार सरपंच सुनीता वरसट, उपसरपंच मनोज शर्मा, विलास कड, ग्रामविकास अधिकारी GR Adhav, ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी यांनी केला. विविध माध्यमांचे पत्रकार प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे, अनिल गांगुर्डे, सागर मोर, नामदेव पैठणे, किशोर बोरा यांनी अभिनंदन केलं. प्रमोद भांबेरे यांचा प्रवास हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेपासून सुरू झालाय. लहानपणापासूनच ते संघात काम करत असून भाजपचे एकनिष्ठ अशी ओळख त्यांची आहे. त्यांच्या खांद्यावर वणी शहराच्या अध्यक्षपदाची धुरा देण्यात आली आहे. त्यांचं अभिनंदन भाजपचे जिल्हाध्यक्ष केदारनाना आहेर, अखिल भारतीय शिंपी समाजाचे अध्यक्ष रवींद्र बाबा बागुल, सहसचिव RT Sonawane, खजिनदार गोकुळ बोरसे, जिल्हाध्यक्ष सचिन खैरनार, डॉक्टर मधुकर आचार्य, महेंद्र पारख, गोविंद थोरात, इंदा गांगुर्डे, जमीर शेख, विजय निकुंभ, राजेंद्र पैठणे, हिरामण झोटिंग, किरण तिवारी, प्रकाश ठाकरे, बाळासाहेब देशमुख, प्रकाश बोरा, विजय बोरा, चंद्रकांत रणधीर, बाळासाहेब शिंदे, राजू बस्ते, निखिल कटारिया, कुंदन जावरे, तुषार शर्मा, डॉक्टर भवर, सविता सोमवंशी, रितेश पारख, सूरज पंडित, अप्पा माळेकर, कचरदास करवंदे, सुनील केदारे, गणेश महाले, तुषार वाघमारे, चंद्रकांत कर्वे, योगेश मातेरे, नंदकुमार खैरनार, गणेश देशमुख, भानुदास मोगल, वैशाली मोगल, गणेश खरे, अनिल दवने, विजय पाटील, निशांत मेटकर यांनी केलं आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.